हे थांबा, थांबा, इथे पडले ते आता. नमस्कार, संघर्ष योद्धा, सॉरी सॉरी.
शिवमुद्रा.
नमस्कार, शिवमुद्रा बॅटरीच्या सोडत क्रमांक 17मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी आपण कॉईन तपासणीसाठी व्हिडिओ करत आहोत. कॉईन क्रमांक 1 ते 100 या ठिकाणी आपण दाखवत आहोत. तसेच कॉईन क्रमांक 101 ते 200पर्यंतच्या कॉईन देखील या ठिकाणी आपण दाखवत आहोत. सर्व सभासदांनी आपापल्या कॉईन तपासून घ्या. सोडत क्रमांक 17 या ठिकाणी आज संपन्न होत आहे. सर्व कॉईन या ठिकाणी आपण दाखवत आहोत. तर आज या ठिकाणी सोडत क्रमांक 17 होत आहे.
जवळ उभा राहिलं निघेल का काय मग?
शिवमुद्रा बॅटरीच्या सोडत क्रमांक 17मध्ये आपले सर्व स्वागत आहे. या ठिकाणी आज शिवमुद्रा बॅटरीची सोडत काढण्यासाठी आपले सभासद या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा आपण परिचय करून घेऊया. काय
माझं नाव अमोल नरवडे. माझा क्रमांक 5 नंबर आहे.
कार्ड क्रमांक 5चे सभासद या ठिकाणी सोडत काढण्यासाठी उपस्थित आहेत. आपण या ठिकाणी सर्व काही तपासून एकदा पुन्हा एकदा पहा. सर्व कॉईन या ठिकाणी सभासदांनी तपासले असं गृहीत धरून आपण आता या ठिकाणी ड्रॉची सुरुवात करूया.
आज आगुंड नाही का? आगुंड नाही.
आपण पाहू शकतो, या ठिकाणी हा कॉईन बॉक्स आहे, ज्यामध्ये आपण ड्रॉ करत असतो. सर्व बाजूने आपण पहा, पूर्णतः एम्प्टी रिकाम बॉक्स आहे. आता या बॉक्समध्ये आपण या सर्व कॉईन घेऊ.
करायचं करा तुम्ही. तसं नाही जमणार, एका जागेवर गोळा करावा.
अगोदर गोळा करावा लागतो.
व्यवस्थित भरलेला थोडं.
अशी जमले ते ते जळी करायचं असतो चालू. कसं लिहिलं? कसं?
तर या ठिकाणी सर्व कॉईन या बॉक्समध्ये आपण आता बंद केलेले आहेत.
या कॉईन बॉक्समध्ये टाकून हा बॉक्स बंद करून आपण पुन्हा एक वेळेस या ठिकाणी व्यवस्थितपणे हलवूया. तुम्हाला डोळे बंद करून तयार तिकडे या ठिकाणी एक कॉईन काढायचे आहे. मायावरती करून
आता
हलवून तिकडे काढा कॉईन.
काढा 46.
कॉईन क्रमांक 95 या ठिकाणी निघालेले आहे. कॉईन क्रमांक 95.
हा, तुमच्या
आजचे विजेते आहेत कॉईन क्रमांक 95.
95. सिरियल नंबर नाही. 95. तिकडं रजिस्टरला.
संतोष रामनाथ मोठे, ताकडगाव. संतोष रामनाथ मोठे, ताकडगाव हे या ठिकाणी विजेते झाले आहेत.
हॅलो
त्यांना इन्व्हर्टर बॅटरीसोबतच फ्रीज, वॉशिंग मशीन आणि एक LCD या ठिकाणी मिळत आहे.
हॅलो. हा, खदीर बरोबर नाही वाचला मी बटन दाबा हा नंबर द्यायला.
तर या ठिकाणी संतोष रामनाथ मोठे, ताकडगाव या ठिकाणी विजेते झालेले आहेत. धन्यवाद.
मोठे.
ओके.
बरं, यावेळेस.